म्हणून. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना ज्या गोष्टीची उत्सुकता लागली तो क्षण आता आलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, तुम्हाला आपण काल एक व्हिडिओ टाकली, त्यामध्ये टाकलेलं की लकी ड्रॉ जो आपला आहे तो आज ओपन होणार होता सकाळी 10 वाजता. ठीक आहे, पण आपल्याला पूर्ण दिवस टाइम नाही भेटला मित्रांनो, त्यासाठी तो पोस्टपोन करण्यात आला. ठीक आहे, आणि थोडा कार्यक्रम वगैरे मनोरमध्ये चालू आहे, पाऊस होता त्याच्यामुळे आपल्याला व्हिडिओ बनवणं पण शक्य नव्हतं होत. पण ती व्हिडिओ आपण आता जवळपास सकाळी 10 बोललेलो, रात्रीचे 10 वाजत आले मित्रांनो. ठीक आहे, तर ती व्हिडिओ आपण आता बनवतोय. ठीक आहे, तर आपण इंस्टाला लाईव्ह, हे बघा मला रिमाइंडर आलेला आहे, आपण आता युट्यूबला लाईव्ह झालेलो आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे आपण पहिली ही जी तुम्ही जे कोण लाईव्ह आहेत त्यांनी सर्वांनी ही जी लिंक आहे आपल्या लाईव्हची सर्वांना फॉरवर्ड करा. तर मी सर्वांना लिंक पाठवतो मित्रांनो, त्यानंतर आपण पुढची व्हिडिओ कंटिन्यू करूया. हा आपला तुम्ही बघू शकता, हा आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे मित्रांनो. तुम्ही जर या व्हॉट्सअप ग्रुपला ॲड नसतील तर माझा नंबर तुम्हाला देतो मित्रांनो. माझा नंबर तुम्ही बघू शकता, हा 9322240427 हा आपला नंबर आहे. याच्यावरती तुम्ही फक्त हाय मेसेज सेंड करा, तुम्हाला ऑटोमॅटिकली आपल्या ग्रुपची लिंक येईल. आपण जे काही नवीन प्रोडक्ट आणतो, नवीन डील्स आणतो, ऑफर्स आणतो, त्या सर्वात पहिले अपडेट या ग्रुपवर येत असते मित्रांनो. त्यामुळे या ग्रुपला ॲड होऊन राहा, फक्त हाय मेसेज करा, तुम्हाला ऑटोमॅटिकली लिंक होईल, लिंक येऊन जाईल तुम्हाला आणि त्यानंतर क्लिक करून तुम्ही हा ग्रुप जॉईन करू शकता. तर आपण ग्रुपमध्ये लिंक टाकलेली आहे. नंतर ज्यांचा नंबर माझ्याकडे सेव्ह आहे त्यांना सर्वांना आपला स्टेटस पण दिसेल, आपण स्टेटसला पण टाकलेला आहे. आणि जे आपले फॉलोअर्स आहेत इंस्टाग्रामचे त्यांनी पण सर्वांनी लाईव्ह जॉईन करायचे, त्यांच्यासाठी आपण स्टोरी टाकत आहे. तर मित्रांनो, या लाईव्हमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, ज्या गोष्टी तुम्हाला उत्सुकता लागली ती गोष्ट आपण आता ओपन करणार आहे. तर तुम्ही हा बघू शकता आपला लकी ड्रॉचा बॉक्स, याच्यामध्ये जेवढे पण कुपन आलेले आहेत त्याच्यामधून एकाला आपण सायकल देणार आहेत, दुसऱ्याला आपण देणार आहेत वॉच आणि तिसऱ्याला साऊंड बार. या तीन गोष्टीचे जे मानकरी आहेत ते आता आपण विजेते घोषित करणार आहेत. तर तुम्ही तुमच्या समोर हा बॉक्स आपण ओपन केलेला आहे, कुठली चिटिंग नाही, काही नाही मित्रांनो, जे काही तुमच्या समोर आहे लाईव्ह मध्ये आपण समोर करणार. बघू शकता एवढे सारे कुपन आपल्याकडे आलेले आहेत. याच्यामध्ये कुठलाही कुपन नाही मित्रांनो, सर्व कुपन आपण याच्यामध्ये टाकलेले आहेत, बघू शकता तुम्ही. ठीक आहे, तुमच्यासमोर सर्व कुपन मिक्स करत आहेत आपण.
मित्रांनो, याच्यामधल्या 3 चिठ्ठ्या ज्या आहेत ते असणार आहेत वरील 3 गोष्टीचे मानकरी. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे सस्पेन्स हा ठेवायलाच लागतो. तर पहिली चिठ्ठी जी काढणार आहेत आपण ती कसली काढणार आहेत, साऊंड बारची काढणार आहेत. आपण एकदम शेवटला सायकलचा विनर काढणार आहेत. पहिला आपण काढणार साऊंड बारसाठी. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता एक लहान पोरांच्या हातून आपण चिठ्ठी काढणार आहे. बाबू इकडे जरा, हा पोरगा आलेला इकडे, तुम्ही बघू शकता, छोटा बाबू आहे आपला, हो इकडे राहू असं. त्याच्यातून आपण एक चिठ्ठी काढणार आहेत आणि ज्याचं नाव ज्या चिठ्ठीमध्ये असेल या चिठ्ठीमध्ये त्याला आपण हा एकदम प्रीमियम क्वालिटीचा युबॉनचा साऊंड बार देणार मित्रांनो. याची 6 मंथ आपल्या शॉपची वॉरंटी असणार आहे, 6 मंथ रिप्लेसमेंट वॉरंटी, एकदम प्रीमियम क्वालिटीचा साऊंड बार असणार मित्रांनो. जो कोण विनर असेल, ज्याचं कोणाच्या चिठ्ठीमध्ये नाव नाही त्याला आपण एकदम हा फ्रीमध्ये देणार आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता. अहो याच्यातली चिठ्ठी काढ कुठली पण आहे का, कुठली पण काढ तुला वाटेल ते. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता बाबूने चिठ्ठी दिली आहे तुमच्या समोर. तर समोर आपण ओपन केलेली आहे. त्याचं नाव तुम्ही बघू शकता, सूरज डवरे मनोर. ठीक आहे मित्रांनो, हा साऊंड बारचा विजेता आहे. ठीक आहे, तर आपण तुमच्या समोर लाईव्ह कॉल करणार आहेत आणि त्याची रिॲक्शन बघणार आहेत मित्रांनो काय असणार. ठीक आहे, तर रात्रीचे 10 वाजले, कदाचित तो अजून झोपला नसेल, आपण त्याला कॉल करूया मित्रांनो.
साउंड जीत गया भाई। 07।
तुम्ही ज्या नंबरवर संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहात त्यावर सध्या इनकमिंग कॉल्स रिसीव्ह केले जाऊ.
चलो इसको हटाओ, फिर दूसरा डाल।
मित्रांनो काहीतरी टेक्निकल इश्यू आहे, आपला कॉल लागत नाही, पण ही चिठ्ठी आपण बाजूला ठेवतोय मित्रांनो. की तर हा जर तो लाईव्ह बघत असेल तर त्याला विनंती आहे मित्रांनो की तू साऊंड बोर्डचा विजेता आहेस मित्रा, तू शॉपला व्हिजिट कर आपल्या आणि तुझं बक्षीस घेऊन जा. आता मित्रांनो सेकंड जी गोष्ट आहे, दुसरी जे स्मार्ट वॉच आहे त्याची आपण चिठ्ठी काढणार आहेत. फायरबोल्टचं एकदम प्रीमियम क्वालिटीचं 1 इयर वॉरंटीवाला हे स्मार्ट वॉच असणार आहे. तर याच्यामधली जी आता दुसरी चिठ्ठी निघणार आहे त्याचा या स्मार्ट वॉचचा तो मानकरी असणार आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता,
हमारा
एक काढा तुम्ही. मित्रांनो तुम्ही बघू शकता लाईव्ह चालू आहे सर्व जे काही तुमच्या समोर आहे, कुठली चिटिंग नाही काय नाही. परत बाबूने दुसरी चिठ्ठी काढलेली आहे, तर बघू शकता याच्यामध्ये कोणाचं नाव येणार आहे, शाहरुख खान मस्तान. म्हणजे शाहरुख खान म्हणून आपला फॉलोअर आहे मित्रांनो, त्याने आपल्याकडे पर्चेसिंग केलं होतं, त्याला आपण एक कुपन दिलं होतं, त्याचं कुपन निघालंय लकीली, त्याचा नंबर आहे, तर तो जागा असेल तर आपण त्याला कॉल करायचा ट्राय करूया मित्रांनो.
क्या केलं?
मित्रांनो, आपला एकदम जुना कस्टमर आहे, त्याचा नंबर पण आपल्याकडे सेव्ह आहे. लकीली तो विन झालेला आहे मित्रांनो. आपण त्याला आता कॉल केला, बघू त्याची रिॲक्शन काय आहे.
मेरे मौला, गुनाहों से हमको बचा मेरे मौला, हमें भी।
हॅलो हॅलो, हाँ शाहरुख भाई, खाना हो गया?
हेलो. नहीं, अभी गाड़ी चला पहुंच रहा हूँ.
अच्छा, हमारा लाइव देख रहे हो आप अभी?
लाइव?
लाइव चल रहा है अपना लाइव. आपने 500 रुपये की खरीदारी की थी, पाटिल मोबाइल से बोल रहा हूँ.
हाँ, वो धीरज भाई.
हाँ, धीरज भाई, धीरज भाई, पाटिल मोबाइल से बोल रहा हूँ भाई. हमने 500 रुपये की खरीदारी की थी, तो लकी ड्रॉ कूपन अभी ओपन किया हमने, तो जो सेकंड वाला जो हमारा विनर था उसमें आपका नाम आया है.
हाँ.
आपको स्मार्ट वॉच मिलने वाला है.
अच्छा.
अच्छा, हाँ.
तो कभी आना पड़ेगा?
जैसे आपको जब जब जमेगा, सुबह जमेगा सुबह.
सुबह?
अभी आप आ सकते हो, अभी आपके पास टाइम रहेगा तो अभी भी आ सकते हो.
तो कितने टाइम तक खुला रहेगा दुकान?
दुकान तो अपना है, अभी 10 बजे तक खुला है.
अभी तो मैं कैसे आऊँगा? कल 4 बजे हो, कल 4 से टाइम लग गया, सुबह आऊंगा फिर.
ठीक है, चलेगा भाई. आपका किसी को दूसरे को नहीं देंगे, आपका आप विनर हो चुके हो इसके. ठीक है, जैसे आपको टाइम मिलेगा दुकान पे विजिट करो और आपका जो प्राइस है लेके जाओ भाई.
हाँ.
ठीक है, आपको स्मार्ट वॉच आप विन कर चुके हो. लाइव देख लेना अपना, अभी भी यूट्यूब पे लाइव चल रहा है. ठीक है भाई, कॉन्ग्रेचुलेशन आपको, कॉन्ग्रेचुलेशन.
हाँ, ठीक है, ठीक.
कैसा लग रहा है आपको?
हाँ, अच्छा लग रहा है ना.
अच्छा, ठीक है भाई, ठीक है, ठीक है भाई, गुड नाईट.
Good night.
मित्रांनो, सेकंड जे स्मार्ट वॉचचे विनर आहे ते घोषित केलेलं आहे आपण तुमच्या समोरच. आता सर्वात महत्वाची गोष्ट आणि त्याची सर्वांना उत्सुकता आहे की 500च्या खरेदीवर आपण लावलेली सायकल मित्रांनो, जी मनोरमध्ये कोणीच नाही लावलेली या क्षेत्रामध्ये आपण सायकल तो जो विजेता आहे तो आता तुमच्या समोरच रिव्हील करणार आहेत. सर्वांना उत्सुकता आहे त्या गोष्टीची, ती आता चिठ्ठी काढायला आपण जाणार आहेत. तर तुम्ही मित्रांनो बघू शकता, सायकल आपण एकदम हेवी क्वालिटीमध्ये सायकल आणलेली आहे. तर त्याची जी चिठ्ठी आहे, तर सायकलचा जो विजेता आहे त्याची चिठ्ठी आता पुढील 2 ते 3 मिनिटांमध्ये त्याचं आपण नाव समोर येणार आहे. ही शेवटची चिठ्ठी असणार आहे मित्रांनो, तुमच्या समोरच. मित्रांनो, ह्या चिठ्ठीमध्ये ज्याचं नाव असेल त्याला आपण डायरेक्ट देणार आहे सायकल. तुम्ही बघू शकता, सायकलचा जो महाविजेता आहे त्याचं नाव या चिठ्ठीमध्ये आहे. तर मित्रांनो, जवळ या थोडं.
1 2 3. त्याचं नाव आहे मित्रांनो कनक सातवी हालोली. मित्रांनो कनक सातवी म्हणून आहे पोरगा, हालोलीचा आपला फॉलोअर आहे मित्रांनो इंस्टाग्रामचा. त्याला ही सायकल भेटणार आहे मित्रांनो. आता तो जर जागा असेल तर आपण त्याला कॉल करणार आहे मित्रांनो. त्याची रिॲक्शन काय असणार ते घेऊया मित्रांनो. बघू शकता तुमच्या समोरच आपण ओपन केलेला आहे. हॅलो हॅलो,
बोला. हा, बोला.
हा काका जेवण झालं का?
हो.
पप्पाने फोन उचलले, तुम्ही बघू शकता. काका पाटील मोबाईल मधून बोलतो, पाटील मोबाईल मनोर.
हा, बोल.
हा काका तुम्ही खरेदी केली ना 500च्या आपल्या दुकानामधून, तर ते लकी ड्रॉचं कुपन आपण ओपन केलेलं आहे आज.
हो हो.
आज त्याचा ओपनिंगचा डे होता.
हा हा हा
तर लकीली तुमचा शेवटची चिठ्ठी होती, त्याच्यामध्ये सायकल लागणार होती, त्याच्यामध्ये तुमचं नाव आलेलं आहे तुमच्या मुलाचं, त्यांनी खरेदी केलेलं आपल्याकडनं.
हा हा.
तर तुम्हाला जसं टाइम भेटेल तसं आपल्या शॉपला व्हिजिट करा आणि ती तुम्ही सायकल जिंकलेली आहे तिथे ती घेऊन जा. ठीक आहे, ओके सर.
ओके, धन्यवाद धन्यवाद.
तर आम्हाला ऐकायचं होतं तुम्हाला हा विजेता तुम्ही ठरले तर तुम्हाला कसं वाटतंय?
धन्यवाद. आता मी कीर्तन ऐकतो, प्रेत झालंय तिकडे.
अच्छा अच्छा,
हॅलो.
चालेल चालेल. तुमचा काही कार्यक्रम असेल तर करून घ्या. तुम्हाला जसं टाइम मिळेल तसं आपल्या शॉपला व्हिजिट करा आणि तुम्ही जी, हा बोला ना.
हॅलो. खूप खूप धन्यवाद.
ओके, आपण युट्यूबवरती लाईव्ह आहेत, आता लाईव्ह आहेत युट्यूबवरती.
पाटील.
तुम्हाला आपल्या दुकानाबद्दल थोडेफार दोन शब्द काय बोलायचे असेल तर बोलू शकता तुम्ही.
बोलतो बोलतो, एक मिनिट बाहेर आलो, बोलतो.
हा हा
हॅलो.
हा, बोला ना काका.
तुमचं दुकान मनोरमध्ये नाही या पंचक्रोशीत तरी, म्हणजे तात्पर्य तुम्ही सर्व्हिस देणारे मनोरमध्ये तरी मोबाईल असो किंवा कुठलं छोटस काम असो, वाड असो किंवा साहित्य असो, तुम्ही चांगल्या दर्जाचा माल विकता. आणि काही लोक डुप्लिकेट माल विकून वॉरंटी रिप्लेसमेंट नाही करून देत, पण तुम्ही देता. आज तुम्ही आपल्या मनोर विभागातील सगळ्या ग्राहकांचा विश्वास प्राप्त केलेला आहे. जो विश्वास पाहिजे लोकांकडून घ्यायला, तो तुम्ही खरोखर मिळवलेला आहे. म्हणजे ही लॉटरी लागली म्हणून नाही, एक मला वेगळीच आवड आहे तुमच्या शॉपची आणि मी मुद्दामहून तुमच्या दुकानात येत होतो आणि तो विश्वास आज खरोखर साक्षात झालेला आहे.
बरोबर. अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे, धन्यवाद काका. तुम्ही जो काही रिव्ह्यू दिला तो आमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. तुमचं जे प्रेम आहे आपल्या दुकानाबद्दल ते असंच पुढे राहो आणि तुमचा जो आमच्यावर विश्वास आहे ते आम्ही इथून पुढे कधी तुटून नाही देणार. तुम्हाला अशी चांगली सेवा आम्ही देत राहू यापुढेही.
तुम्ही तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही लवकरात लवकर आपल्या शॉपला व्हिजिट करा आणि तुमचं जे पारितोषिक आहे, बक्षीस आहे, ते घेऊन जा. धन्यवाद.
ओके ओके, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. Good night.
Hello, अभिनंदन सायकल जिंकल्याबद्दल.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आपण सायकलचा जो विनर आहे तो पण काढलेला आहे मित्रांनो. तर आपल्या हालोलीचे एक फॉलोअर्स आहेत, त्यांनी सायकल विन केलेली आहे. त्यानंतर मसा नाक्यावरचे आहेत, त्यांना आपण स्मार्ट वॉच विन झालेला आहे. आणि जो साऊंड बार आहे, ठीक आहे, तो आपल्या मनोरमध्येच गेलेला आहे. असे तिन्ही पण विजेते आपण तुमच्या समोर एकदम ट्रान्सपरन्सी काढलेले आहेत. आणि बाबूचे पण धन्यवाद मानतो आपण की बाबूने आपल्याला वेळ दिला एवढ्या रात्री. कोण आपल्याला भेटलं नसतं तर तो आला आपल्यासाठी खास. ठीक आहे, तर त्याला पण आपण एक छोटीशी एक भेटवस्तू देणार आहे मित्रांनो. तर त्याचे खूप खूप आभार मित्रांनो. आणि राहिली गोष्ट गिवेची, तर मित्रांनो आपले जे गिवे आहेत त्या तुम्ही बघू शकता, इकडे मनोरमध्ये थोडंफार पाऊस पडला की लगेच पाणी साचतं, त्यामुळे बाहेर नाही पडू शकत, त्यामुळे आपल्याला शक्य नाही झालं गिवे करणं. पण इथून पुढे आपण संडेला जसं शक्य होईल तसं गिवे करणार आहेत. आपले गिवे खूप पेंडिंग आहेत, टेन्शन घेऊ नका मित्रांनो. ही जी व्हिडिओ आहे तुम्ही प्रत्येकाने स्टेटसला ठेवायची आणि स्टोरीला ठेवायची. ठीक आहे, आता जो गिवेचा जो टास्क असणार आहे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एक गिवे पण लावणार आहेत. जो कोणी गिवे विनर होईल त्याला आपण एक जबरदस्त गिफ्ट देणार आहेत आणि एक दोन नाही तिघांना आपण गिफ्ट देणार आहेत. तर ही व्हिडिओ जी आहे मित्रांनो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर प्रत्येकाने स्टोरी स्टेटस ठेवा आणि स्टोरी स्टेटस ठेवल्यानंतर एक तुम्हाला एक चांगली कमेंट करायची मित्रांनो या व्हिडिओला. आणि जो सर्वात चांगली कमेंट करेल आणि त्याच्या कमेंटला सर्वात जास्त लाईक असतील त्याला आपण एक जबरदस्त गिफ्ट देणार आहे. ठीक आहे, फक्त याचा जो क्रायटेरिया असणार तो मित्रांनो काय असणार आहे, तुम्ही आपल्याला फॉलो केलेलं पाहिजे, सबस्क्राईब केलेलं पाहिजे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही आपली जी ही जी व्हिडिओ आहे लाईव्हची व्हिडिओ ही तुम्ही स्टोरी किंवा स्टेटसला ठेवली पाहिजे. त्यानंतर जर तुम्ही आपल्याला एक चांगली कमेंट करता आणि लकीली तुमच्या कमेंटला जास्त लाईक आले तर असे 3 विनर करणार आहेत आपण. एकाला दोघांना नाही देणार, तिघा जणांना देणार. तिघ जण कोण पण जे चांगले कमेंट करणार आहेत आणि त्यांच्या कमेंटला जास्त लाईक असतील त्यांना आपण एक जबरदस्त गिफ्ट देणार आहेत आपल्याकडनं. तर मित्रांनो आशा करतो की तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवला. आपण प्रत्येकाला गिफ्ट काही देऊ शकलो नाही, पण 3 जे विजेते आहेत त्यांचं अभिनंदन. आणि बाकी लोकांनी आपल्याकडे विश्वास ठेवून जी खरेदी केली त्यांचा विश्वास आपण कुठे तोडू देणार नाही. इथून पुढे आपण चांगली सर्व्हिस देत राहणार आहोत. तर अशा चांगल्या सर्व्हिससाठी आणि ऑफरसाठी आपल्या इंस्टाग्राम पेजला आणि युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
हॅलो.
म्हणजे आपलीच बिल्डिंग होता ना तो तुषार भाऊ.
हा.
हॅलो.
त्याला अभिनंदन युट्यूब लाईव्ह. धन्यवाद, धन्यवाद. आता सांगून आलता.
ते फोन आलता त्याचा भाई.
हॅलो.
कुठं?
आवाज नहीं आ रही क्या?
कुठं जायचं?
ये
गाडी
ऐसा मैं लिखता हूँ.
Hello.
Hello.
Hello, hello.
Next time, next time.
Hello.